सोमवार दिनांक 17 march रोजी दुपारी 2 वाजता yawal येथील तहसील कार्यालयामध्ये yawal तालुका कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेकडून विविध 20 मागण्यांचे निवेदन देत आंदोलन करण्यात आले. सदर एकदिवसीय आंदोलन राज्यभरात संघटनेकडून केले जात असून या संघटनेच्या विविध 20 मागण्या आहेत, ज्या तातडीने मान्य केल्या नाही तर यापुढे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेकडून तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे सोमवारी yawal तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना यांच्या वतीने संघटनेचे नितीन वडिंकार, तालुकाध्यक्ष हितेंद्र पाटील, कार्याध्यक्ष उत्पल चौधरी, सचिव हेमंत पाटील यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात संघटनेच्या विविध 20 मागण्या आहेत, त्यासाठी त्यांनी सोमवारी एक दिवसीय आंदोलन या ठिकाणी केले होते. विविध मागण्या तातडीने मान्य केल्या नाही तर याहून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे. निवेदन देते प्रसंगी कैलास वाघुळदे, निवृत्ती वाणी, महमूद खान, प्राध्यापक PA Patil, प्राध्यापक JA Tadvi, Snehal वाणी, पल्लवी पाटील, श्रीकांत जोशीसह मोठ्या संख्येत प्राध्यापक उपस्थित होते.
हो, महाराष्ट्र राज्य महासंघाच्या आदेशान्वये आज सर्व राज्यामध्ये प्रत्येक तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब, प्रत्येक जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी आणि प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांना महाराष्ट्र राज्यभर सर्व त्या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या ज्या काही मागण्या आहे या न्याय प्रलंबित मागण्यांची पूर्तता होत नाही आहे, म्हणून राज्यभर या ठिकाणी आंदोलन करण्याचं महासंघाने ठरवलेलं आहे. आमच्या महासंघाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संजयजी शिंदे यांच्या आदेशान्वये या ठिकाणी संपूर्ण राज्यभर या ठिकाणी हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की बरेच आम्ही आंदोलन करतो, त्या ठिकाणी पेपर तपासणीवर बहिष्कार असेल किंवा धरणे आंदोलन असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काही आंदोलन असेल, असे बरेच शेकडो असे आंदोलन आमच्या संघटनेने महासंघाने केलेले आहेत. परंतु शासन फक्त त्या ठिकाणी विचारविनिमय करतं, चर्चा करतं, परंतु अंमलबजावणी काही होत नाही. कारण आमच्या बऱ्याच समस्या बऱ्याच वर्षांपासून पेंडिंग आहेत आणि या सर्व ज्या काही समस्या आहे, या समस्यांची पूर्तता आणि आमच्या न्याय प्रलंबित मागण्या तात्काळ सोडवाव्या अशी आमची या शासनाला विनंती आहे. आज माननीय तहसीलदार साहेबांपासून तर त्या ठिकाणी आदरणीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे यांच्यापर्यंत सर्व निवेदन त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जे काही नियुक्त झालेले कर्मचारी आहेत, जे अंशतः असतील किंवा टप्प्यावर असतील, त्यांना पूर्ण त्या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे.
बरेच जे काही कर्मचारी आहे हे 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेले आहेत, त्यांना सुद्धा NPS DCPSच्या ऐवजी त्या ठिकाणी 100% जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे. जे काही टप्पा अनुदानितवर जे काही शाळा आलेल्या आहेत, 20%ची 40%, 40%ची काही 60% असेल तर यांचा टप्पा वाढ अनुदान मंजूर करून त्या ठिकाणी त्या संबंधित शिक्षकांना तात्काळ त्यांना त्या ठिकाणी त्यांचे वेतन अदा करण्यात यावे. परत IT शिक्षक जे आहे, या IT शिक्षक जे आमचे बांधव आहेत हे 24 वर्षापासून विनावेतन काम करत आहेत, तर या IT शिक्षकांना त्या ठिकाणी तुम्ही शासनाने तात्काळ त्यांचं समायोजन करून त्यांना वेतन अदा करण्यात यावं. त्याचप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे 10, 20, 30ची जी काही आश्वासित योजना आहे ही आश्वासित योजनासुद्धा शिक्षकांना त्या ठिकाणी तात्काळ लागू व्हावी किंवा नवीन त्या ठिकाणी जी योजना आहे त्या ठिकाणी जी काही निवड श्रेणी आहे ही निवड श्रेणी देत असताना आमच्या कनिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापक बंधू भगिनीवर फार मोठा अन्याय आहे. कारण त्या ठिकाणी 20%ची जी काही अट आहे ही 20%ची अट शिथिल करून सरसकट त्या ठिकाणी निवड श्रेणी मिळावी. त्यानंतर 58वरून 60 वय, 58 वर्ष जे काही सेवानिवृत्त वय आहे ते 58 वर्षावरून 60 वर्ष वय करण्यात यावं. त्या ठिकाणी बरेच त्या ठिकाणी ऑनलाईन जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया रद्द करण्यात यावी, अशा बऱ्याच अशा ज्या काही मागण्या आहेत ह्या मागण्या शासनाने आमचा विचार करावा. आमच्या त्या धरणे आंदोलन प्रत्येक ठिकाणी आम्ही करतो आहे त्याचा शासनाने तात्काळ गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहे त्या प्रलंबित मागण्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावे, असे आमच्या सर्व जळगाव जिल्हा कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेच्या वतीने व प्रत्येक तालुक्याच्या तालुका अध्यक्ष, सचिव आणि सर्व तालुका पदाधिकारी यांच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो आणि शासनाने तात्काळ या आमच्या मागण्या सोडवाव्या आणि त्याचा काहीतरी कुठेतरी काहीतरी थांगपत्ता लागून त्या ठिकाणी त्या संबंधित ज्या काही मागण्या असतील त्या तात्काळ सोडून आम्हाला न्याय द्यावा अशी यानिमित्त या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. युक्त संघटनेचा, युक्त संघटनेचा, युक्त संघटनेचा.